नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव बीड येथे अवकालेले दोन हजार चौवेचाळीस क्विंटल, कमीचा दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एकसष्ट रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर येथे अवकालेले एकशे सात क्विंटल, कमीचा दर दोन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे चौसष्ट रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. पाहू शकता पुढील बाजार समिती पाचोरा जळगाव येथे अवकालेले एक हजार क्विंटल, कमीचा दर तीन हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सेलू परभणी येथे अवकालेले एकशे एकावन्न क्विंटल, कमीचा दर आहे चार हजार एकशे शहाण्णव रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले एकशे चौतीस क्विंटल, कमीचा दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीत दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अमरावती येथे अवकालेले तेरा हजार चारशे एकोणीस क्विंटल, जास्त कमीचा दर आहे तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर येथे अवकालेले तीन हजार सातशे सहा क्विंटल, कमीचा दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली येथे अवकालेले शं एक हजार क्विंटल, कमीचा दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले सतरा हजार तीनशे एकाहत्तर क्विंटल, कमीचा दर चार हजार दोनशे एकोणऐंशी रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास.